नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील अतिदुर्गम असलेल्या गारगाव गावात एक कावळा अक्षरशः बोलत आहे. पण ते खरे आहे. येथे मुकणे कुटुंबातील सदस्य झालेला हा कावळा घरातील सदस्यांशी लहान मुलासारखा बोलत आहे. सध्या या कावळ्याच्या संभाषणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे आणि त्यामुळेच हा बोलणारा कावळा सध्या चर्चेचा विषय बनला आहे. 3 वर्षांपूर्वी वाडा तालुक्यातील गारगाव येथील तनुजा मुकणे या 12वीतल्या विद्यार्थिनीने झाडाखाली पडलेल्या 15 दिवसांच्या कावळ्याला घरी आणून त्याची काळजी घेण्यास सुरुवात केली. आता हा कावळा घरातल्या सगळ्यांशी मानवी आवाजात बोलतोय. त्याचे कुटुंबियांसोबतचे संभाषण सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. सामान्यतः कावळ्यासारखा पक्षी माणसांपासून दूर राहतो, पण मुकणे येथे एका कुटुंबासोबत राहणाऱ्या कावळ्याचे दर्शन सर्वांनाच आश्चर्यचकित करून टाकते आणि त्याच्या माणसासारख्या आवाजात कुटुंबातील सदस्यांमधील संवाद खूपच मजेदार आहे.
काय रे, खोकलास तू? काय रे, खोकतस तू रे?
यो इथं.
ते बोलत. काय रे, तू बोलतस? हा? परतू परतू खोकलाही झाला लगे. खाऊ खातस का नाही रे?
खाया बोलत काल्या.
काका, काय सांगाल, गेल्या 2-3 दिवसापासून तुमच्याकडची व्हिडिओ एक व्हायरल झाली आहे. कावळा काका काका बोलताना, आई बाबा बोलताना, म्हणजे असं जो बोलतोय कावळा, ही जी व्हिडिओ व्हायरल झाली आहे, आता तो कावळा म्हणजे तुमच्याकडे सहवास करतो कसं काय आहे, म्हणजे नेमकी काय आम्हाला माहिती द्या.
कावला म्हणजे तो बारीक असताना आम्हाला 15 दिवसात असा भेटला असेल. भेटला तो आम्ही आणला, तो बारीक पिला असा तो आणून ठेवला. तो थोडा मोठा झाला, मग असा मोठा मोठा होत गेला. थोडा खाय शेव बिव आणून त्याला हे करायची. तसा करून तो झाला, मग थोडा थोडा भात खायला लागला. तसा करून मग तो झाला मोठा, तो इथंच राहायला लागला. आता इथंच आमच्यासोबतच असतो तो.
म्हणजे संध्याकाळी झाले का तो इथे घरी येतो का परत तो का दिवसभर बाहेर?
हां, घरी येतो. बाहेरच.
बाहेरच असतो.
दिवसाचे पण येतो ना इथं, आम्ही बसलो ना काय ते.
अच्छा, म्हणजे हा साधारणतः किती महिन्यांपासून तुमच्यासोबत राहतोय? वर्ष झालं का?
हो, फार या तिसरा वर्ष चालू आहे.
3 वर्ष झाले.
तिसरा वर्ष चालू आहे.
हा.
हां.
अच्छा, म्हणजे हा जेव्हा सापडला होता तेव्हा 15 दिवसाचा होता का?
हा.
आणि आता तो तुम्हाला काय नावाने म्हणजे आवाज देतोय?
तो ना बाबा काका असा बोलतो.
तो असा आवाज देतो तुम्हाला नावाने, तुम्हाला कसं वाटतंय?
काय आता बराच वाटेल ना आता.
कारण तुमची मुलंसुद्धा आहेत, तुम्हाला सुद्धा पप्पा कोणी म्हणजे काका पण आवाज देत असतील तुमच्या परिसरातली मुलं, तर त्याचसोबत आता कावळा पण तुम्हाला आवाज देतोय.
हां हां हां. कावला पण आवाज द्यायला लागला.
हा, त्यांचा ऐकून.
म्हणजे घरातला तुमचा एक सदस्य म्हणून तुम्ही त्याला हे केलं.
हां.
हा.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.